नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे आणि खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण जर का तुमचा GCC TBC typing परीक्षा तुम्ही जर का पास झालेला असाल तर तुम्हाला अमृत या संस्थेकडून तब्बल 18,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाणार आहे मित्रांनो. तर मी कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे, काय क्रायटेरिया आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि नक्कीच या व्हिडिओसाठी एक लाईक करा. मित्रांनो, थोडे थोडके नाही, जवळपास 18 ते 19 हजार रुपये प्रति विद्यार्थी एवढी आर्थिक मदत केली जाणार आहे. हे कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे, काय आहे, क्रायटेरिया काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सविस्तर हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा नक्कीच. सध्या तरी इथे थांबतो आणि सुरू करूया आपण आजचा हा व्हिडिओ. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाकडून अमृत ही संस्था काम करत आहे आणि याच संस्थेच्या माध्यमातून संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षणासाठी अर्थसहाय्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये योजना जवळपास पाठीमागील 2 वर्षापासून सुरू आहे आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक सेमेस्टरला जे विद्यार्थी पास होतील अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू आहे. सध्या जे विद्यार्थी जून 2025मध्ये पास झालेले होते अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू आहे. योजनेचा उद्देश काय आहे? शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स म्हणजे आपला GCC TBC किंवा शॉर्ट हँड या दोन कोर्स करणाऱ्या किंवा पास होणाऱ्या खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना स्वयंरोजगारक्षम बनवणं किंवा रोजगारक्षम बनवणं या सर्व प्रक्रियेसाठी अर्थसहाय्य करत असते. यामध्ये जे विद्यार्थी जून 2025 ही टायपिंग परीक्षा पास झालेले आहेत अशाच विद्यार्थ्यांसाठी या माध्यमातून आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे. मग कोणते विद्यार्थी यांचे लक्षित गट आहेत? खुल्या प्रवर्गातील जाती, ज्यांना इतर कोणत्याही विभागामधून लाभ मिळत नाही, कोणत्याही संस्था त्यांच्यासाठी काम करत नाहीत, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी, जे उमेदवार, जे विद्यार्थी GCC TBC व शॉर्ट हँड परीक्षा उत्तीर्ण झालेले. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही पास असणं आवश्यक आहे आणि जून 2025मध्ये पास असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या प्रवर्गातील किंवा तुमच्या जातीसाठी कोणतीही संस्था काम करत नसावी.
मग सध्याच्या स्थितीमध्ये खुल्या प्रवर्गात कोणकोणत्या जाती येतात? 7 मार्च 2025 पर्यंत शासनाने घोषित केलेल्या या जाती आहेत. कदाचित याहीपेक्षा अधिक असू शकतील मित्रांनो, मात्र माझ्याकडे जेवढी माहिती उपलब्ध आहे तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही याच्यावरती अधिक माहिती घेऊ शकता. ब्राह्मण, बनिया, वैश्य, राजपूत, शेखावत, कर्णमा, कायस्थ, लिंगायत, नायडू, पाटीदार, बंगाली, पटेल, काबाची, सिंधी, जाट, गुजराती, सेनगुदर, त्यागी, ठाकूर, मारवाडी, चेलमार अशा अनेक जाती आहेत. मित्रांनो, याच जातींसाठी, त्यांच्या प्रवर्गात येणाऱ्या सर्व जातींसाठी ही योजना आहे. लाभार्थीचा निवड निकष काय आहे? अमृत संस्थेचा साधारण निकषांची पूर्तता करणं आवश्यक आहे. कमीत कमी 18 ते 55 वय असावं त्यांचं, कमीत कमी 18 असावं किंवा 55च्या आसपास असावं. अर्जदाराने या परीक्षेसाठी इतर कोणत्याही संस्थेकडून अर्थसहाय्य घेतलेलं नसावं. जर का तुम्ही टायपिंग परीक्षा दिलेली आहे आणि ऑलरेडी कोणत्या तरी संस्थेकडून तुम्ही काही आर्थिक लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला हे अमृतचा कोणताही आर्थिक लाभ मिळणार नाही. GCC TBC व टायपिंग लघुलेखन परीक्षेचा निकाल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. याचा अर्ज कुठं करावा तर www.mahaamrut.org.in या वेबसाईटवरती तुम्ही जावा, सर्व तुम्हाला माहिती मिळून जाईल. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट त्या वेबसाईटवरती जाल, अधिक माहिती तिथून मिळवा. फेक बिलकुल नाही. फेक अनेक विद्यार्थी म्हणतील की सर हे फेक आहे, बिलकुल नाही. अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य केलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहे, सर्व कागदपत्र पुन्हा तुम्ही पुणे कार्यालयात पाठवून द्यायचे. पुण्यामध्ये त्यांचं कार्यालय आहे, ऑफिस आहे, तुम्ही पोस्टाने पाठवा. जर का तुम्ही पुणे शहरात राहत असाल तर तुम्ही स्वतः देऊन या. लाभाचं स्वरूप काय आहे? प्रति विद्यार्थी प्रति विषय 6,500 रुपये मिळणार आहेत आणि शॉर्ट हँडसाठी 5,300. आता असा प्रश्न आहे की सर आम्ही 3 विषय पास झालो ॲट अ वन टाईम, तर मग आम्हाला किती मिळणार? तुम्हाला 19,500 रुपये मिळणार, 6,500 प्रमाणे. 6,500 रुपये प्रति विषय एका वेळी फक्त 3 विषयालाच ते आर्थिक सहाय्य देणार आहेत. तुम्ही 4-5 परीक्षा जरी दिली असतील तर तुम्हाला आर्थिक सहाय्य 3च विषयाला मिळणार आहे. म्हणजे जर का ॲट अ वन टाइम तुम्ही जून 2025 मध्ये 3 विषय पास झालेला असाल तर तुम्हाला 19,500. म्हणजे आता दिवाळी चालू आहे ना मित्रांनो, दिवाळी तुमची गोड झाली.
मग निकष काय आहेत? किमान 10वी तुम्ही पास पाहिजे. एकाच उमेदवार टंकलेखन व लघुलेखन दोन्ही परीक्षा उत्तीर्ण असेल. हो, दोन्ही परीक्षांचा लाभ मिळेल जास्तीत जास्त 3 विषयाला. आताच मी बोललो, 3 विषयाप्रती तुम्हाला लाभ मिळेल. इतर संस्थेकडून परीक्षा दिल्यास लाभ मिळणार नाही. फक्त शासनमान्य संस्थां मान्य आहेत. म्हणजे आता तुम्ही कोणत्या ज्या काही इन्स्टिट्यूटमधून गेलेला असाल, त्या इन्स्टिट्यूटमधून तुम्ही परीक्षा फॉर्म भरलेला असेल तर ते शासनमान्य संस्थांमधूनच हे सर्व प्रक्रिया चालेल. GCC TBC साठीच चालेल. ही योजना विद्यार्थ्यांना आर्थिक प्रोत्साहन देऊन त्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी आहे. तुम्ही जर याच्यासाठी इलिजिबल असाल तर पटकन अर्ज करून टाका. महाराष्ट्र शासन व अमृत संस्था यांच्याकडून मिळणाऱ्या मदतीचा योग्य फायदा घ्या. मित्रांनो, अशा मदती फार मिळत नाहीत, त्यामुळे पटकन हा व्हिडिओ शेअर करा नक्कीच आणि फॉर्म भरून घ्या.